सर, अलोहा क्लिनिकतर्फे राबवण्यात येणाऱ्या या जीवनशैली आजार यांच्या निर्मूलन कार्यक्रमाविषयी या कार्यक्रमात अनेकांनी सहभाग घेतलेला आहे. अनेक पेशंट्सच्या चांगल्या अशा प्रतिक्रिया आहेत, कारण सरते शेवटी आपण डायबिटीज मुक्त होणं किंवा जीवनशैलीशी आजार जर आपल्याला असतील त्यापासून आपण मुक्त होणं यापेक्षा आणखी आनंददायी गोष्ट काय असू शकते एका रुग्णासाठी. त्यामुळे अशीच एक प्रतिक्रिया आपल्याकडे आहे, ती आपण पाहूया.
मी इथं आले त्यावेळेला माझं वजन होतं 70 किलो आणि 200 ग्रॅम होतं. आज एक आठवड्यानंतर माझं वजन आहे 65 किलो 600 ग्रॅम आहे.
डॉक्टर सुरेश, जाता जाता या उपक्रमाविषयी आणि आमच्या प्रेक्षकांना काही संदेश द्याल का तुम्ही?
हा जो उपक्रम आहे हा अलोहा क्लिनिकमध्ये राबवला जातो, डॉक्टरांच्या निगराणीखाली राबवला जातो. परंतु आपण समाजाकडे जर पाहिलं तर ह्याच्यातनं मला एक संदेश द्यावासा वाटतो की सर्व आजार हे आपल्या आहारातून निर्माण होत असतात आणि त्याचं मूळ जे आहे हे अतिशय लहानपणापासूनच त्याचं बीज पेरलं जातं आहे. आपल्याला लक्षात येते की चाइल्डहूड ओबेसिटी हा आपल्या देशामध्ये फार मोठा प्रॉब्लेम आहे. 11-12 वर्षाच्या मुलांना देखील हा दोन प्रकारचा मधुमेह आता दिसायला लागलेला आहे. आणि म्हणून आपल्याला चांगल्या हॅबिट्स आपल्या मुलांना लावणं आणि स्वतःला लावून घेणं, काय खावं किती खावं ह्याच्याबद्दल आपल्याला मुलांना शिक्षण देणं आणि स्वतःला देखील त्याची माहिती करून घेणं हे आजच्या युगामध्ये फार महत्त्वाचं आहे. कारण आज आपण स्वतःकडे जर लक्ष दिलं तर stitch in time saves nine, म्हणजे काय की आज जर आपण आपल्या शरीराकडे लक्ष दिलं, शरीराकरता वेळ दिला. मी तर नेहमी म्हणतो माझ्या पेशंट्सना की देवपूजा करताना तशीच देहपूजा करा. देवपूजेसाठी अर्धा तास काढला तर देहपूजेसाठी 1 तास काढा, म्हणजे तो देह तुम्हाला जास्तीत जास्त या जगामध्ये राहण्याची संधी देईल. मला असं वाटतं की आजचा आपण हा सर्वांनी लक्षात ठेवण्याचा संदेश आहे की देवाबरोबरच देहाची पूजा.
नक्कीच, देवाबरोबरच देहाची पूजा, कारण हा देहच तुम्हाला तुमच्या अंतापर्यंत साथ देणार आहे. त्यामुळे या देहाला जसा आपल्याला मिळाला आहे त्याच निरोगी अवस्थेत तो परत करणं हेच उद्देश आपला उद्देश आणि उद्दिष्ट आपल्या जीवनाचं असलं पाहिजे, असा मोलाचा संदेश डॉक्टर सुरेश यांनी दिलेला आहे. तुम्हीसुद्धा अलोहा क्लिनिकच्या या उपक्रमात सहभागी होऊ शकता आणि तुम्हाला जर असेच काही जीवनशैलीशी संबंधित लाईफस्टाईल डिसऑर्डर्स असतील किंवा असे काही डिसिजेस तुम्हाला असतील तर त्यापासून तुम्ही मुक्त नक्कीच होऊ शकता. आणि तुम्हाला जर अलोहा क्लिनिकविषयी अधिक माहिती हवी असेल किंवा तुम्हाला या दोन्ही डॉक्टर्सना भेटायचं असेल तर तुम्ही स्क्रीनवर जे संपर्क क्रमांक दिले त्याच्यावर संपर्क साधा आणि अधिक माहिती तुम्ही या उपक्रमांविषयी मिळवू शकता. डॉक्टर सुरेश आणि डॉक्टर सुचित्रा, तुम्ही इथे आला त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.